आज हे जे व्हिडिओ होणार आहे हा त्यांच्यासाठी आहे की आपण कोणताही कंटेंट असू द्या, कोणताही बोर्डचा कंटेंट असू द्या, ते आपल्याला भेटणार आहे. की म्हणजे हा व्हिडिओ होणार आहे त्यांच्यासाठी की म्हणजे त्यांचे जे प्रॉब्लेम होते ते आज सॉल्व्ह होणार. जसं की मी संदीप धीवर सगळ्यांचे स्वागत करतोय स्मार्ट इन्फॉर्मेशन पुण्यातला. जसं की मी आहे सध्या महाराष्ट्र पुण्यातमध्ये. जसं की आपला हा एक्सपिरियन्स सेंटर आहे, इथे आपण वेगवेगळे डिजिटल बोर्ड, कॅमेरा, माईक किंवा आपले जे पॉडकास्ट सेटअप असू द्या, स्टुडिओ सेटअप असू द्या, ऑनलाईन असू द्या किंवा हायब्रिड असू द्या, ते आपण प्रॉपरली येऊन इथे व्हिजिट करू शकता आणि एक्सपिरियन्स घेऊ शकता. तर फायनली आपण विदाऊट डिले स्टार्ट करूया आणि पाहूया की आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे. हे महत्त्वाचं आहे आजच्या व्हिडिओ का की जे लोक पाहतात की मला कंटेंट पाहिजे, काय पाहिजे कंटेंट, म्हणजे बुक्स आहे, सगळं आहे, PDF वगैरे सगळं आहे, बट त्यांना इनबिल्ट बोर्डमध्ये पाहिजे. तर आज हे जे आहे पॅनल आपण बघत आहात हा आहे बेंचमार्क सिग्मा AI 7 Pro panel. आता याची खासियत काय आहे, यामध्ये 8 GB RAM, 128 GB ROM, Android 14 and आपल्याला दिसत असेल इथे माईक किंवा कॅमेरा पण इनबिल्ट आहे आणि NFC card पण यामध्ये दिला आहे की म्हणजे यामध्ये बरंच काही होणार आहे, काही डिफरन्स आहे यामध्ये. बट आज जास्ती डीपमध्ये आपण नाही जाणार, आपण पाहणार आहे की आपल्याला यामध्ये कंटेंटसाठी आपल्याला कसा बेनिफिट होणार आहे. जसं की आपण इथे पाहत आहात यामध्ये आपल्याला वेगळे वेगळे बोर्ड दिसायला भेटतं. म्हणजे की जसं की आपण अँड्रॉइड 14 मध्ये यूज करत आहात तिथे आपल्याला ब्राईट नोट दिसतं आपल्याला, ते आपण ब्राईट नोट आपण यूज करू शकतो. जसं की आपण वेगळ्या पॅनलमध्ये नोट प्रो आहे, नोट आहे, त्यासारखा आपण ब्राईट नोट यूज करू शकतो. हा जे बोर्ड आहे या साथमध्ये आपण जे यूज करतात नॉर्मली, जसं की आपण नॉर्मली जे काय टीचिंग वगैरे करतात ते आपण यावर इझी करू शकतो. आणखी जे डिफरंट काय आहे की आपण यामध्ये कंटेंट कसा वापरू शकतो, त्याच्यासाठी आपल्याकडे जे पर्याय आहे यामध्ये तो आहे AI white board. हा जे AI board white board आहे ते खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, एज्युकेशनसाठी. ते आपण कोणत्याही क्लासमध्ये असू द्या, फर्स्ट टू 12 पर्यंत, 10 पर्यंत, 8 पर्यंत, कोणत्याहीसाठी, सर्वांसाठी हा महत्त्वाचा आहे. Because यामध्ये जे आहे आपल्याला दिसत असेल की आपण आपले जे बॅकग्राऊंड आहे जसं पाहिजे आपण तसं पुटअप करू शकतो. म्हणजे यामध्ये काही लिमिट नाही की आपल्याला कोणता बॅकग्राऊंड ठेवायचा आहे, म्हणजे असं काही लिमिट नाही आहे की एवढंच बॅकग्राऊंड आपण ठेवू शकतो. यामध्ये बरंच बॅकग्राऊंड आहे, जे बॅकग्राऊंड आपल्याला सोपे आहे. जसं मी ब्लॅक कलर घातला आहे टी शर्ट, तर मी ब्लॅक बॅकग्राऊंड पण ठेवू शकतो. जसं मी आहे त्याप्रमाणे आपले ते बॅकग्राऊंड पण ठेवू शकता. आणखी यामध्ये जे आपल्याला महत्त्वाचं आहे कंटेंट, इथे आपल्याला दिसत असेल ऑप्शन आहे कंटेंटचा. जसं की आपण इथे पाहू शकता की यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला हा जे व्हिडिओ आहे त्यांच्यासाठी आहे आज की आपण प्रॉपरली बुक्स वगैरे सर्च करत आहात. याचमध्ये पुन्हा आपण दाखवणार आहे की आपण कसं बुक्स किंवा जे आपले कंटेंट आहे त्याचा फायदा आपण कसा घेऊ शकतो. जसं की आपण कंटेंटमध्ये गेले आणि इथे आपण पाहत आहात बुक सर्च. आता आपण बुक सर्च केल्यानंतर बऱ्याच लोकांचा डाऊट असतं की आपण महाराष्ट्र बोर्डमध्ये आहे किंवा आपण UP board आहे, NCERT बोर्डमध्ये आहे किंवा वेगळे वेगळे स्टेट आहे, ते सगळे बोर्ड तुम्हाला भेटतील का? हो, याचमध्ये सिग्मा AI 7 प्रोमध्ये तुम्हाला जे काय कंटेंट्स आहे कोणताही बोर्ड असू द्या, जसं की इथे आपण दिसत असेल NCERT, मी झूम करून दाखवतो आपल्याला. जसं की आपण इथे पाहू शकता NCERT Maharashtra, Karnataka, Assam, Tamil Nadu, Bihar, Kerala, Rajasthan, West Bengal, Jharkhand, NCERT English, Madhya Pradesh, Gujarat, Punjab, Jammu and Kashmir, Andhra Pradesh, म्हणजे जेवढे स्टेट आहे सर्व स्टेट बोर्डचा आपल्याला कंटेंट भेटणार आहे. आणि त्याचमध्ये पण जसं की मी आहे आता महाराष्ट्रामध्ये, पुण्यातमध्ये, जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये बरंच बरंच वेगळे वेगळे बोर्ड नाही आहे, बट NCERT आहे, वेगळे जे CBSE board वगैरे आहे किंवा आपले जे वेगळे बोर्ड आहे ते आपण इथे पाहू शकता. आता इथे महाराष्ट्र बोर्डमध्ये जे आपले फर्स्ट टू 12पर्यंत आहे, म्हणजे आपल्याला जे हेडेक होती की फर्स्ट टू 12पर्यंत कंटेंट भेटणार कुठे, तर म्हणजे आपल्याला इथे फर्स्ट टू 12 कंटेंट इझी भेटून जातं. त्यातमध्ये आपल्याला कोणता क्लास पाहिजे, फर्स्ट, 12th, 13, 10th किंवा आपल्या 11th, 12th जे काय क्लास पाहिजे आपल्याला ते आपण पाहू शकतो. जसं की एक एक्झाम्पल मी घेतो 10th क्लासला. आता 10th क्लासमध्ये जे सब्जेक्ट्स आहे ते पण आपल्याला भेटतील. काय subjects? English, geography, Gujarati, Hindi, Sanskrit, mathematics, Marathi जे काय आहे ते पण आपल्याला भेटतं. जसं की एक एक्झाम्पल घेतो की यामध्ये कसं आपल्याला दिसणार आहे. जसं की याचमध्ये पण महाराष्ट्र स्टेट बोर्डमध्ये पण आपले जे वेगळे वेगळे लँग्वेज आहे, हिंदी आहे, गुजराती आहे किंवा आपले मराठी आहे, इंग्लिश आहे, ते आपण घेऊ शकतो. जसं की मी सायन्स पार्ट 1 घेतो, पार्ट 2 असा डिवाइड केला त्याने, म्हणजे कंटेंट. आता मी क्लिक केला, हा बघा हा इथे ओपन झाला. म्हणजे आपण पाहू शकतो की फक्त सिंगल क्लिकवर आपले जे आहे बोर्ड बुक्स ते डायरेक्टली आपण इथे ओपन केला. बघा किती पण झूम करा, किती पण त्याची जी क्वालिटी आहे ते आपण स्वतः पाहू शकतो, आपल्या हिशोबाने याला आपण ॲडजस्ट करू शकतो. आणखी याचवर जे आपल्याला बुक वगैरे दिसत असेल, म्हणजे पाना 156 पेजेस आहे याचमध्ये, जे पेज आपल्याला पाहिजे ते आपण डायरेक्टली इथून क्लिक करून ते यूज करू शकतो. अँड आणखी जर आपल्याला डायरेक्ट पाहिजे तर आपण इथे क्लिक केल्यानंतर आपण आरामात जे काय पाहिजे आपला पेज ते आपण डायरेक्टली पुटअप करू शकतो. बघा, जसं की हा पेज आला आपला. आता याचमध्ये पण जे काय पेज आहे आपण आता हा डबल पेज आहे, बरोबर. आता या डबल पेजला आपण सेटिंगमध्ये जाऊन जे काय आहे ओपन, डुप्लिकेट, कॉपी जे काय करायचं आपण करू शकतो. आता आपल्याला 2 पेजवर आहे, आता आपल्याला एक सिंगल पेज पाहिजे तर आपण डायरेक्ट सिंगल पेज पण आपल्या हिशोबाने करू शकतो. बघा, आणि याला परत सिलेक्ट करून आपण 2 पेज एक्सपांड करू शकता. बघा, आणखी यामध्ये आपल्याला जे भेटतं chat, summarize, generate quiz, summarize, generate page quiz मध्ये की म्हणजे काय की आपल्याला याचमध्ये जर काही चॅटमध्ये आपल्याला काही क्वेश्चन वगैरे जनरेट करायचं असेल, पेपर वगैरे प्रिपेअर करायचा असेल, ते आपण डायरेक्टली याचमध्ये करू शकतो आपण प्रॉपरली. बेसिकली याचवर आपण पाहू शकतो जे आपल्याला रीड करायचं आहे, जसं की हा टॉपिक आहे पिरियडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स, म्हणजे ह्याचमध्ये जे आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे ते आपण डायरेक्टली इथून रीड करून किंवा याचवर जर आपल्याला रायटिंग पण करायचं असेल तर आपण रायटिंग करून मुलांना दाखवू शकतो. अँड जसं की आपण हा पाहत आहात इथे की आपण हा प्रॉपरली रीड करू शकतो periodic classification of elements, and ज्यामध्ये जे काय आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे ते प्रॉपरली आपण एक्सप्लेन करू शकतो आपल्या अकॉर्डिंग. अँड जे काय समराईज करायचं आहे ते आपण क्लिक करून समराईज करू शकतो या पूर्ण पेजेसला. क्विज जनरेट करायचं असेल तर क्विज पण आपण जनरेट करू शकतो या जे पूर्ण पेजेसमध्ये दिलं आहे, किंवा आपल्याला पूर्ण पेजेसचे आपल्याला क्रिएट करायचं आहे क्विज जनरेट, ते पण आपण यामध्ये इझी करू शकतो. आणखी जर इथे काय पेजेस वगैरे आहेत ते आपण समराईज पण करू शकतो. म्हणजे जे आपले कामं होते ते प्रॉपरली आपलं कंटेंट वगैरे जे आहे ते आतमध्ये आपल्याला भेटून जातात. असंच जे वेगळे वेगळे बोर्ड्स आहे किंवा आपले जे कंटेंट आहे, सब्जेक्ट्स आहे, सिलेबस आहे, त्याप्रमाणे आतमध्ये आपल्याला भेटून जातात. आणखी आतमध्ये एक वेगळा काय आहे की जसं की AI search click option आहे आपल्याकडे, क्लिक टू सर्च, जसं की हा आहे, याला मी सिलेक्ट केला. आता याचं काय आहे डेफिनेशन तो आपल्याला कळतील. आणि हा कसा की AI sigma आहे तो आपल्याला डायरेक्टली पूर्ण त्याचे डेफिनेशन, त्याचे फीचर्स जे काय आहे ते आपल्याला सांगून देतात. जसा बघा हा आला आपला डेफिनेशन, फीचर्स, कॅपेबिलिटीज, म्हणजे एक आपण पर्टिक्युलर टॉपिकला सर्च केला की त्याचा प्रॉपरली त्याने पूर्ण आपल्याला एक समरी क्रिएट करून दिला आपल्याला. हा इन्सर्ट करायचा आहे तर आपण यावर क्लिक करून इन्सर्टवर डायरेक्टली आपण इन्सर्ट करू शकतो किंवा आपण कट करू शकतो. आणखी यामध्ये जर आपल्याला याचा बुक्स वगैरे आपण काय एक्सप्लेन केला, आपण काय रायटिंग केला यावर, तर आपल्याला स्क्रीन वगैरे शॉर्ट घ्यायचा असेल तर आपण क्लिक करून स्क्रीनशॉट पण आपण घेऊ शकतो. बघा, जसं की हा आपण एक स्क्रीनशॉट क्लिक केला आहे, जर आपल्याला डिलीट करायचं तर आपण डिलीट करू शकता. अँड आपले जे पेजेस वगैरे आहे, multiple preparing pages for import, जे काय पेजेस आपल्याला इम्पोर्ट वगैरे करायचं आहे ते आपण डायरेक्टली इथे ऑप्शन्स आहे, जे पेजेस आहे त्या हिशोबाने आपण डायरेक्टली इम्पोर्ट पण करू शकता आपले जे पेजेस आहे. मेन थिंग्स बघा, कोणत्या पेजेसना आपल्याला काय इन्सर्ट करायचं ते आपण इथे स्वतः पाहू शकतो. नेक्स्ट करायचं आपण ते नेक्स्ट इझी बघा, ते नॉर्मली आपण इथे पण पाहू शकतो. जर इम्पोर्ट करायचं तर आपण इम्पोर्ट पण इझी करू शकतो. हे जे आहे कंटेंट म्हणजे कोणताही बोर्डचा असू द्या, ते आपल्याला यातमध्ये भेटून जातात. आणि आपले जे डाऊट होतं की कोणता बोर्डमध्ये हा कंटेंट आपल्याला भेटणार आहे आणि एक AI फीचरसोबत आणि इनबिल्ट कॅमेरा आणि माईक, तो हा आहे बेंचमार्क सिग्मा AI 7चा. त्याचमध्ये आपल्याला कोणताही बोर्ड, कोणताही स्टेटचा असू द्या, कंटेंट असू द्या, सब्जेक्ट असू द्या, ते याचमध्ये तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे आता हा व्हिडिओ पाहून तुम्हाला जे डाऊट होतं की आपल्याला कोणता बोर्डसोबत जायचं आणि कोणत्या बोर्डमध्ये आपल्याला कंटेंट वगैरे भेटणार आहे, तर हा जे सिग्मा AI 7 Pro आहे त्याचमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर I think हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल. व्हिडिओला लाईक करा, आणखी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना रिक्वायरमेंट असेल त्यांना शेअर पण करा, because की तुमच्या एक शेअर कोणाची हेल्प करू शकतं अँड ज्यांना रिक्वायरमेंट असेल त्यांच्याकडे तुम्ही पोहोचवू शकता. जर आपल्याला काही डाऊट असेल तर आपण खाली दिलेल्या नंबरवर कॉल करून इन्क्वायरी करू शकता आणि आपल्याला पाहिजे की इन्फॉर्मेशन ते आपण कमेंट पण करू शकतो. अँड जर आपल्याला डेमो एक्सपिरियन्स करायचा असेल तर आपली 10+ ब्रांचेस आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये, जे आपले नियर बाय आहे तिथे आपण येऊन स्वतः पण एक्सपिरियन्स करू शकता. तर I think आपण भेटूया असंच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.